मेहंदी झाली, हळद झाली, आज हा लग्नाचा समारंभ आणि आमचे उखाणे तर होलेच, ते आता सुरुवात. पहिली आपण कोण नवरीच्या?
काकी.
काकी. काकी उखाणा घेते.
तळ्यात कमळ फुलतं, दीपकचं नाव घेते माझं जीवन फुलतं.
कसं वाटलं?
सुंदर.
नवरीच्या मामी आणि मामा.
ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराजांनी लिहिली तुकाराम गाथा, संतोष रावांचे नाव घेऊन ठेवते समर्थ चरणी माता.
छान, भरपूर छान.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, संतोष पाटलांचं नाव घेते अक्षिताच्या लग्नाच्या दिवशी.
मी नवरीची आत्या अं, एक नाव घेत आहे. अं, गळ्यामध्ये मंगलसूत्र, अं, काळे मणी जोडले आणि अं, प्रसाद पाटलांसाठी आई वडील सोडले.
वा, छान छान छान. बरोबर ना?
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, विश्वास पाटलांचं नाव घेते अक्षिताच्या लग्नाच्या वेळी.
गरम गरम खिचडी, गरम गरम घी, जहाँ मेरा अंकुर वहाँ मेरा जी.
अक्षिताच्या लग्नात झाली सगळ्या मैत्रिणींची भेट, संजय रावांचे नाव माझ्या मनाला भिडते थेट.
सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, आसिफ रावांचे नाव घेते ऐका सर्वजण.
निळे निळे पाणी, निळे निळे पाणी, हिरवे हिरवे रान, प्रशांत रावांचं नाव घेते सर्वांचा राखून मान.
आता माझी मैत्रीण घेणार आहे, तर आता मी तिला इर्शाद बोलणार आहे. चला इर्शाद, चला बोला.
सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, अशोक रावांचे नाव घेते ऐका सर्वजण.
वाचून बोलली म्हणून तुला गुलाब नाही.
गुलाब. चुटिंग आहे, चुटिंग.
ही माझी मैत्रीण आणि आमची पक्की शेजारी श्रुती कोंडुरकर, म्हणजे डॉक्टर श्रुती कोंडुरकर, ह्यांनी एक उखाणा घेतला, एवढा मजेशीर. पण झालं असं की टेक्निकल एररमुळे तो उखाणा रेकॉर्डच नाही झाला. तर पटकन कमेंट करून सांगा तिने घेतलेला उखाणा काय असू शकतो, आणि जो उत्तर देईल बरोबर त्याला श्रुती कोंडुरकरकडनं बक्षीस. चला पटकन कमेंट करून सांगा.